पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयागराजमध्ये आहे आणि त्यांचं पवित्र कुंभ स्नान आता हे करताना दिसतायत आणि त्याचबरोबर प्रयागराजमध्ये भव्य दिव्य असं महाकुंभ मेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच महाकुंभ मेळ्यात देशाच्या कानाकोपऱ्यातून अगदी परदेशातून भाविक इथे पोहोचतायत कुंभ स्नानासाठी आणि हा कुंभमेळा अनुभवण्यासाठी. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज इथे पोहोचलेले आहेत आणि पवित्र कुंभ स्नान करताना दिसतायत.
यतो यतः समीहसे ततो नो अभयं गुरु षण्डः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विश्वानि देव सवितर्दुरितानि परशुभ जद्वदरं तर्ण अशुभ। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव हुतो त इघवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसी जामिखुं गिरिसन्तहस्ते बिवर्खस्तवे शिवाङ्गिरितरतां कुरु मा हि गुंसीः पुरुषं जगत शिवे नवचसा त्वा गिरिसा च वदामसि यथा नः सर्वमिज्जगदा यच्मगुं सोमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखक अह्युश्च सर्वं जम्भय सर्वासु जातु धान्यो धराचिः यतो यतः समीहसे ततो नो अभयं गुरु षण्डः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विश्वानि देव सवितर्दुरितानि परशुभ जद्वदरं तर्ण अशुभ। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव हुतो त इघवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसी जामिखुं गिरिसन्तहस्ते बिवर्खस्तवे शिवाङ्गिरितरतां कुरु मा हि गुंसीः पुरुषं जगत शिवे नवचसा त्वा गिरिसा च वदामसि यथा नः सर्वमिज्जगदा यच्मगुं सोमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखक अह्युश्च सर्वं जम्भय।
महाकुंभ 2025 इथे सुरू झालेला आहे आणि हा जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम मानला जातो. जगभरातील भाविक यात सहभागी होतात. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीपर्यंत महाकुंभ सुरू राहणार आहे. तर पीएम मोदी यांच्यापूर्वी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापूर्वी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासह अनेक बड्या नेत्यांनी महाकुंभला भेट दिलेली आहे. तर दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी आज मतदान पार पडते आणि याच दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयागराजमध्ये आहेत आणि प्रयागराजमध्ये पवित्र असं कुंभ स्नान करताना दिसतायत आणि त्यानंतर गंगा मातेची पूजा सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे करतील. तर सरकार भारताच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारशाचा प्रचार आणि संवर्धन करण्यासाठी सतत काम करत आहे. त्याचबरोबर मोदी सरकारनं तीर्थक्षेत्रावरील पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी सातत्यानं सक्रिय पावलंही उचललेली आहेत. त्याचबरोबर यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 13 डिसेंबर 2024 रोजी प्रयागराजला भेट दिली होती आणि त्यावेळी त्यांनी 5500 कोटी रुपयांच्या 167 विकास प्रकल्पांचं उद्घाटन सुद्धा केलं होतं. आपण पाहतोय भगवे वस्त्र परिधान करत पंतप्रधान नरेंद्र मोदी कुंभस्नान करतायत.
गिरिशा च वदामसि यथा नः सर्वमिज्जगदायच्मगुं सोमना हसत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखक अहिंस सर्वं जम्भय सर्वासु जातु धान्यो धराचिः।
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयागराजमध्ये आहेत, महाकुंभ मेळ्यात ते उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर कुंभस्नान करताना दिसत आहेत आणि याआधी सुद्धा बडे नेते इथे उपस्थित होते, त्यांनी भेट दिली महाकुंभ मेळ्याला आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे महाकुंभ स्नान, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे, कारण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रयागराजच्या दौऱ्यावरती आहेत. प्रयागराजमध्ये जर आपण बघितलं, मागच्या काही दिवसांपासून जे कुंभमेळा हा पार पडतोय, आतापर्यंत 3 शाही स्नान हे जे आहे ते झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात भाविकांनी इथं भेट दिलेली आहे आणि इथे येऊन जे आहे ते शाही स्नान केल्याचं आपण आतापर्यंत बघितलेलं आहे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जे आहे ते येऊन शाही स्नान करणार आहेत, कारण तीन नद्यांचा संगम इथे आहे आणि त्यामुळे त्रिवेणी संगमावरती ते डुबकी लगावून जे आहे ते स्नान करताना आपल्याला आज बघायला मिळणार आहेत. आणि त्याच पद्धतीने काही विधी सुद्धा इथे पार पडतायत आणि या संपूर्ण स्नानानंतर इथे असलेले काही साधू महंतांची सुद्धा पंतप्रधान भेट घेतील एक अशा पद्धतीची माहिती आहे आणि कुंभमेळ्या संदर्भात ते चर्चा सुद्धा करणार आहेत.
जी
त्यामुळे अत्यंत आज महत्वाचा दिवस असणार आहे. एकीकडे दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी आज मतदानाची प्रक्रिया पार पडते. खरं तर दिल्ली निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रचार जे आहे ते देशाच्या पंतप्रधानांनी केलेली होती आणि आज मतदानाची प्रक्रिया पार पडते आणि त्या अनुषंगाने सुद्धा आजचा हा दौरा अत्यंत महत्वाचा मानला जातोय.
जी
प्रयागराजमध्ये अगदी काही वेळापूर्वी नरेंद्र मोदी हे दाखल झालेले आहेत, ते गंगेवरती आता दाखल झालेले आहेत. खरं तर तीन नद्यांचा संगम खरं तर या ठिकाणी आहे आणि त्रिवेणी संगमावरती शाही स्नान हे नरेंद्र मोदी करणार आहेत आणि त्यानंतर काही इथे असलेले महत्वाचे साधू महंतांशी सुद्धा ते चर्चा करणार आहेत.
जी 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 पाहायला गेलं तर किरण, तुम्ही बोलल्याप्रमाणे एकीकडे दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडतंय आणि दुसरीकडे प्रयागराजमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 फेब्रुवारी हा दिवस का निवडला असावा? कारण आपण पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी अगदी हुशार पंतप्रधान म्हणून अशी त्यांची ओळख आहे आणि प्रत्येक दिवसाला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे धार्मिक प्रचारासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केलेले आहेत, निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
खरं तर प्रयागराजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कुंभमेळ्याची तयारी ही करण्यात आलेली होती आणि त्या अनुषंगाने वेळोवेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात माहिती घेतली होती. अगदीच काही दिवसांपूर्वी जी चेंगराचेंगरीची घटना घडलेली होती त्यावरती सुद्धा नरेंद्र मोदी हे लक्ष ठेवून होते. वेळोवेळी मुख्यमंत्री जे आहेत उत्तर प्रदेश त्यांच्याकडनं या सगळ्या संदर्भात माहिती घेतलेली होती आणि ते या दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा हा दौरा आजचा दिवस महत्वाचा मानला जातोय आणि आजच्याच दिवशी नरेंद्र मोदींचा हा शाही स्नान का अशा पद्धतीचा आक्षेप काही विरोधकांच्या नेत्यांकडनं सुद्धा घेण्यात आलेला आहे. पण आज अगदी काही वेळांपूर्वी नरेंद्र मोदी हे प्रयागराजमध्ये दाखल झालेले आहेत. त्रिवेणी संगमावरती ते दाखल झालेले आहेत. आताच काही साधू संतांच्या उपस्थितीमध्ये काही मंत्रोपचार खरं तर इथे पार पडत आहेत आणि त्यानंतर ते शाही स्नान करतील अशा पद्धतीचं माहिती आहे. आणि गंगेचं स्नानानंतर ते तिथे असलेले महत्वाचे जे एकूण जगद्गुरू असतील किंवा आखाड्याचे अध्यक्ष असतील, महंत असतील, असे जे महत्वाचे व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत आणि या कुंभमेळ्या संदर्भात ते चर्चा करतील अशा पद्धतीची माहिती आहे.
जी
कारण करोडो लोक आतापर्यंत या प्रयागराजमध्ये आलेले आहेत आणि शाही स्नान केल्याचं आतापर्यंत आपण हे बघितलेला आहे. त्यामुळे आजचा दौरा हा महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे नरेंद्र मोदी नेमकं हे महंत असतील, महामंडळेश्वर असतील, जगद्गुरू असतील, हे जे महत्त्वाचे व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत काय चर्चा करतात किंवा काही प्रतिक्रिया देतात का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी पाहायला गेलं तर किरण, तुम्ही बोलल्याप्रमाणे विरोधकांनी यावर टीका केली होती. एकीकडे दिल्लीचं विधानसभेचं मतदान आहे, दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी कुंभस्नान करतील याच्याच बातम्या जास्त लागतील असं संजय राऊत म्हणाले होते त्यांच्या पत्रकार परिषदेत. वारंवार संजय राऊत हे मोदींवर टीका करताना दिसतात, त्यांच्या प्रत्येक दौऱ्यावर त्यांचं भाष्य असतंच. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर 2 दिवसांपासून आजच्या या दौऱ्यासंदर्भात म्हणजे नरेंद्र मोदींचा जो दौरा आहे या दौऱ्यासंदर्भात विरोधकांकडनं ही टीका केली जात आहे, आक्षेप हे घेतलं जात आहे. आज कुंभमेळ्याचं शाही स्नान नसताना सुद्धा नरेंद्र मोदी आज प्रयागराजमध्ये का जात आहेत अशाही पद्धतीचं काही जे प्रश्न काही विरोधकांकडनं जे उपस्थित करण्यात आलेला होता. आज दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी ही मतदानाची प्रक्रिया पार पडते आणि त्याच अनुषंगाने आजचा दिवस हे नरेंद्र मोदी यांनी निवडलेला आहे अशाही पद्धतीचे आरोप असतील किंवा आक्षेप असतील विरोधकांकडनं घेतला हे गेलेला होता. पण या सगळ्या आक्षेपानंतर सुद्धा नरेंद्र मोदी हे प्रयागराजमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी शाही स्नान करण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे आणि अगदी आध्यात्मिक वातावरणामध्ये ते आज प्रयागराजमध्ये येऊन शाही स्नान करणार आहेत.
जी जी
या सगळ्या गोष्टीनंतर विरोधकांकडनं काय प्रतिक्रिया येतात हेही बघणं महत्त्वाचं असेल.
जी ठीक जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.